जागा शिल्लक आहे म्हणून प्रस्ताव पाठवलं.
मी बोलू का आता?
आणि आमची हक्काची जागा आहे, आमची साहेब हक्काची जागा आहे, लक्ष्मी विष्णूची हक्काची जागा आहे एकशे आठ एकर.
बोला की तुम्ही. तुमच्या मागण्या ज्या तुम्हाला वाटतात मांडायला पाहिजे, मी उलट तसं तयार आहे. जे प्रमुख प्रमुख तुमचे लोक माझ्यासोबत चला, माझ्यासोबत आपण कलेक्टर साहेब किंवा कारखाना आयुक्तांसोबत भेटू. मात्र असं मोर्चा करून नाही तुम्हाला करून देऊ शकत. तुम्ही आमची बाजू समजून घ्या, आम्ही तुमच्या मागण्याबद्दल आम्ही काय अडचण कायदेशीर मार्गाने मांडायला आमचं काय अडचण नाही. आपण आपण उलट आम्ही त्याबद्दल सहकार्य करू. परंतु कसं आहे, तुम्ही आतापर्यंत
अहो साहेब, हे मोर्चा नाही तो.
साहेब ऐका, हो थांबा, हो थांबा,
सांगून सांगून लय विलास झाला म्हणून मी एक प- प्रयत्न केला.
साहेब लक्ष्मी
तुम्ही साहेब ऐका, पोलीस प्रशासन थांबा बाबा, पोलीस प्रशासनाचा आम्ही आदर करतो.
लय विलास झाला आमचा सांगून सांगून.
करणार कर.
बाहेरच्या राज्यातून येऊन इथं जातीय दंगली लोक घडवतात, हे सगळ्यांना चालतंय आणि हे फक्त सगळ्या जातींना प्रहार सोबत घेऊन चालतंय, हे आपल्याला चालत नाही.
हे मोर्चे चालतात. हा एकच आहे. हे सगळं कामदार कामगार जे ना एका जातीचे जर असते ना साहेब, हा प्रश्न कधीच मिटला असता.
दुर्दैव आहे साहेब, हे दुर्दैव आहे.
हे सगळ्या जातीचे, हे महार, मांग, ढोर, चांभार, मराठा, मुस्लिम, सगळ्या जातीचे, त्याच्यामुळे अडचण आहे.
इथं सगळे आहेत आणि त्यांच्यासाठी आमची लढाई तुम्हाला चालत नाही. दुःख वाटलं आज तुमचं प्र-, पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत करायला पाहिजे त्याच्यात. आम्ही शांततेच्या मार्गात चाललोय कलेक्टर ऑफिसला,
साहेब शांततेच्या मार्गात जातो, तिथून पाच सहा लोक फक्त जातील आतमध्ये तुमच्या बरोबर, तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
तर जातचा काय संबंध आहे? प्रत्येकाला खायला पाहिजे, तिथे राहायला पाहिजे.
म्हणजे चुकीची लोक गाड्या पेटवतात ते चालतं, घरं
आम्हाला मावशी काल ज्या
नाही ते त्यांनी काय म्हणले
फोडतात ते चालतं.
जे काही ज्या
मला, मी आपण बघू म्हणले काल, आता सांगा म्हणले तर सांगा तरी मी काय करू सांगा बरं. नाही तर बसा ना इथं कलेक्टर साहेबांच्या ब- बसा ना इथंच बसा की काय मारतील घेऊन जातील, एकदा होऊ दे काय व्हायचं,
हे
हो अजित
नसेल तर नाही तर बंद करून टाका हे असलं नाटक.
लक्ष्मी विष्णू कामगार हा फार शांत कामगार आहे साहेब.
हा घालून घेऊ दे, झोपा इथं घेऊन जाऊ दे, मारू दे तिकडं, हे करू दे, कशाला टेन्शन घेता.
तुमच्यासाठी सांगतो मी, आज वीस वर्ष पंचवीस वर्ष झाले मिल बंद पडून,
अहो स- सनदशील मार्गाने काढतो ना मोर्चा आपण, कुणाला काय म्हणलो, कुणाला शिव्या दिले का? हा
असं आजपर्यंत लक्ष्मी विष्णू
असं नाही ना, ज- मग जाऊ दे, आजचं कॅन्सल करा, उद्या जाऊ सगळे लोक घेऊन तिथं अचानक करू दे गुन्हे दाखल, काय व्हायचं उद्या फाशी देऊ दे एकदा, जाऊ दे, यांच्यासाठी मेले तर म्हणतील लोक, आपले पण पुतळे बनवून लावतील. काय या जगण्याला अर्थ आहे?
तीस वर्षा तीस वर्षापासून लक्ष्मी विष्णूचे कामगार सणाचे आहे साहेब, शांततेनेच काम केलेलं आहे.
हा अहो झालं, आपण एकदा सांगितलं ना,
हो, इकडल्या सारख्या जरा आता बोलला सारखा काढू दे व्हिडिओ.
एकदा सांगा म्हणा का दहा पाच हजार लोक ग्रामीण मधनं बोलवू का? ते बोलवतो सगळे ग्रामीण.
नाही, मी- उद्या करू त्याचं नियोजन. का असतं आज अं, पोलीस प्रशासनाने हे केलं म्हणून अं, ह्याच्या मध्यस्थी करून हे थांबवलं विषय म्हणून तुम्ही उद्या करू ना, उद्या करू. शांततेत घ्या, तुम्ही शांततेत घ्या म्हणता धर्मात्मा शांत.
Incoming call from Krishna Gases identified by Truecaller.
Bite देतो मी दोन मिनिटं, फक्त आमचा मोर्चा मार्गी लागू द्या.
मागे सरका, लांब सरका, लांब सरका, थोडं मागे सरका, थोडं मागे मागे सरका, सरका मागे थोडं, मोठं सगळे अंगावर येऊ नका, मागे सरका, मोठं हे करा तिकडे, या बाजूला थोडे सरका, सरका मागं, मागं सरका, सरका या बाजूला थोडे.
अण्णा इकडे चला, इकडे या सगळे, चला इकडे या, असं ह्या बाजूने असं पाठीमागून या.
हा आता हवा येते.
ओ मुज्जो
असे पाठीमागे या सगळे, या पाठीमागे इकडं.
मागं सरका, थोडं मागं मागं सरका.
आणि कुणी घाबरू नका. नेलं तर आम्हाला
हा, नेऊ देत सगळ्यांना, नेऊ देत, सोड. परत हे करते, पोलीस गाडी चालून नेते, सोडून देते, टेन्शन घेऊ नका काय.
अपना भिडो, अपना भिडो. अरे बच्चू भाऊ अंगार है, अरे बच्चू भाऊ अंगार है. लक्ष्मी विष्णू कामगारांना घरे मिळालीच पाहिजे. लक्ष्मी विष्णू कामगारांना घरे मिळालीच पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. अरे कोण म्हणताय देत नाही? डॉक्टर राखी मानेला निलंबित केलंच पाहिजे. अरे डॉक्टर राखी मानेला निलंबित केलंच पाहिजे. अरे एस एस सर्व्हिसेस कंपनीचा ठेका रद्द झालाच पाहिजे. लक्ष्मी विष्णू कामगारांना घरे मिळालीच पाहिजे. अपना भिडो, अरे अपना भिडो. अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो, अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. अरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो. अरे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहब तुम आगे बढ़ो. अरे बच्चू भाऊ तुम आगे बढ़ो. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा.
होश में आओ.
होश में आओ, होश में आओ,
महापालिका आयुक्त होश में आओ.
होश में आओ, होश में आओ.
कलेक्टर साहब होश में आओ.
आमच्या मागण्या मान्य करा,
नाहीतर खुर्च्या खाली करा.
आमच्या मागण्या मान्य करा.
नाहीतर खुर्च्या खाली करा.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अपना भिडो, अपना भिडो. आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा. कामगार एकजुटीचा.
हो जमीर भाई, जमीर भाई, जमीर भाई, एक दोन मिनिट बाईट द्या इकडं.
जमीर भाई, हो जमीर भाई,
या माध्यमातून आज जसं की
जमीर भाई.
अन्यथा
जमीर भाई,
मुख्यमंत्र्याच्या बंगल्यावर नऊ तारखेनंतर मग जाऊ तिथं डायरेक्ट.
हलगी हलगी कुठे? वाजवा हलगी,
इकडे या, इकडे या, इकडे या, हलगीवाले इथं, इथे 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 या.
वाजवा. जेव्हा पण प्रशासन जाग येत नाही, हलग्या वाजवा.
जमीर जमीर भाई,
अरे कोण म्हणतोय देत नाही? अरे कोण म्हणतोय देत नाही? कामगारांसाठी प्रहार मैदान में, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा अपना भिडो.
हो जमीर भाई.
हो धर्मात्मा, धर्मात्मा, बाईट द्या, बाईट द्या, बाईट
हलगे हलगे वाजवा जोरात. एक दोन मिनिट थांबा, दोन मिनिट, दोन मिनिट. हलगी हलगी दोन मिनिट.
मिळाली पाहिजे. मराठा आणि मुस्लिम समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. आणि राखी माने जे आहेत हे त्यांची प्रतिनियुक्ती चुकीच्या पद्धतीने झाली, प्रतिनियुक्ती रद्द झालीच पाहिजे, अन्यथा नऊ तारखेच्या नंतर भव्य मोर्चा अचानकपणे मुंबईमध्ये मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयावर घेऊन जाणार.
ठीक आहे, चला चला, ओके.
हा भाऊ, तुम्ही अतिशय ज्वलंत मुद्दे घेतलेला आहात. काय तुमचं हे आंदोलन आहे आणि काय आहे?
आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाच्या माध्यमातून सोलापुरातील एक दोन तीन मागण्यासाठी आम्ही आक्रमक झालेलो आहोत. यात प्रमुख मागणी आहे लक्ष्मी विष्णू कामगार जे आहेत गेल्या अठ्ठावीस वर्षापासून जे ज्यांचे आज बीपी शुगरचा त्रास होऊन त्यातले आठशे नऊशे लोक मयत पावलेले आहेत, तरी महाराष्ट्र शासनाने देवेंद्र फडणवीस असताना त्या ठिकाणी त्यांना जागा देण्याचं कबूल केलं. तर या महानगरपालिकेचे आयुक्त सांगतात अशा प्रकारचे अनेक ठराव त्या ठिकाणी महानगरपालिकेत पास होतात आणि ह्या ठरावाला आमच्याकडे अजिबात महत्व नाही. असं असेल तर प्रहार त्या ठिकाणी आक्रमकरित्या त्यांच्या बाजूने कायमस्वरूपी येणार आहेत. आमची दुसरी मागणी आहे, जे आरोग्य अधिकारी आहेत महानगरपालिकेच्या राखी माने, त्यांनी ज्या प्रकारे त्यांना प्रतिनियुक्ती करून त्या ठिकाणी तिथं त्यांना पद देण्यात आलं आहे, त्यांची पदवी ती नसताना सुद्धा अशा ठिकाणी अशा आरोग्याची पदनियुक्ती म्हणजे सोलापूर जिल्ह्यातील सोलापूर शहरातील आरोग्य खात्याला काळीम आहे. आरोग्यमंत्र्याच्या माध्यमातून त्या लेडीजचा त्या ठिकाणी त्या अधिकाऱ्याची पाठराखण केली जात आहे. आमचे शहर अध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी यांच्यावर चुकीचा गुन्हा दाखल झाला. त्याच्या अगोदर तुम्ही पाहिलं पाहिजे होतं की ह्या लेडीजची पदवी बरोबर आहे का, अशी त्या लेडीजला त्या ठिकाणी जे तिचं नियुक्ती आहे ते रद्द करून तिला निलंबित करण्याची आमची मागणी आहे. दुसरी मागणी आहे, जो वेस्टेज कोरोना काळातील जो वेस्टेज कचरा होता मेडिकलचा, तो त्या ठिकाणी साठ ते सत्तर टन त्या कंपनीच्या, काय कंपनीचं नाव आहे त्या एस एस कंपनीच्या त्या ठिकाणी पुरलेला आहे. ती बंटी पाटील या आमदाराने विधानसभेत आवाज उठवून सुद्धा हे प्रशासन, ही महानगरपालिका, हे प्रदूषण खातं त्यावर कोणत्याही प्रकारचा कारवाई करत नाही. त्या कंपनीचा ठेका तात्काळ स्वरूपात रद्द करावा. तिसरी चौथी आमची प्रमुख मागणी आहे, जे मुस्लिम आणि मराठा या, या संदर्भात जे आरक्षणाची मागणी प्रामुख्याने महाराष्ट्रात पुढे होत आहे, या दोन्हीही समाजाला मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी शासनाने आरक्षण दिलं पाहिजे आणि त्यांच्या मुलांना, लेकराबाळांना त्या ठिकाणी सगळ्या सोयऱ्यांना तुमच्या आरक्षणात सामावून करून घेतलं पाहिजे. धन्यवाद. अन्यथा या ठिकाणी नऊ ऑगस्ट नंतर भाऊंच्या मोर्चानंतर जो आमचा संभाजीनगरला आयुक्त कार्यालय मोर्चा आहे, त्या मोर्चानंतर या ठिकाणी पाच हजार लोक घेऊन आम्ही इथून लॉंग मार्च करत मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर आंदोलन करणार आहोत. धन्यवाद.
मोहसिन, हिला पकडो.
हो, हलकी हलकी सर, दोन मिनिट, दहा मिनिट थांबा. हलकी. कामगारांना घाबरून जाऊ नये. पोलीस पोलीस आपल्या संरक्षणासाठी आहेत.
ओ जमीर भाई, दो मिनिट
पोलीस पोलीस बांधव आपल्या सोबत आहेत. हे अंदर की बात है, पोलीस आपल्या साथ आहे. कोणी घाबरू नका.
इकडे या जमीर.
प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, कामगार एकजुटीचा.
हा इथे या कलेक्टर साहेबाच्या बंगल्याकडे या, कलेक्टर साहेबाच्या बंगल्याकडे थांबलो या लोक.
मोबाईल सायलेंट, मोबाईल सायलेंट करो.
सायलेंट हातात द्या ना कोणाला, लक्षात येईल ना. व्हायब्रेटवर ठेवून.
हा सर, एक मिनिट, एक मिनिट. हा चलो. हा हा
जाऊ दे, जाऊ दे, थांबा.
सोलापुरात प्रहार पक्षाच्या वतीने अतिशय भव्य मोर्चा काढण्यात आलेला आहे. अतिशय ज्वलंत मुद्दे घेऊन इथं प्रहार पक्षाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी यांच्या निवासस्थानासमोर जमलेले आहेत. इथून हा मोर्चा हा जिल्हाधिकारी कार्यालयावर जाणार आहे, परंतु पोलिसांनी कायद्याची कायदा व सुव्यवस्थेची भूमिका घेतल्यामुळे हा मोर्चा इथं थांबलेला थांबलेला आहे. जमीर, काय सांगाल तुम्ही, हा मोर्चा इथं थांबलाय, किती वेळ झाला आणि तुमची काय भूमिका आहे?
नाही, मोर्चा मोर्चा तर इथे थांबणार नाहीये. आम्ही ऑलरेडी <clears throat> पोलिसांना पत्र दिलेलं आहे आणि पोलिसांनी कायदेशीर पद्धतीने याला परवानगी दिली पाहिजे, पण पोलिसांवर कोणाचा तरी दबाव आहे का असा एक प्रश्न आमच्या मनामध्ये निर्माण होत आहे. आपण बघितलं असेल की सोलापूर महानगरपालिकेमध्ये जे आरोग्य व्यवस्था जे सांभाळणारा जो खाता आहे आरोग्य विभाग, त्या ठिकाणी पात्र नसलेल्या व्यक्ती असणाऱ्या डॉक्टर राखी माने नावाच्या आमच्या एका बहिणीची त्या ठिकाणी नेमणूक शासनाकडून केली आहे. एकंदरीत तुम्ही बघताय की ज्या पदासाठी हे पद रिक्त होतं त्या पदाच्या व्यक्तीला न देता त्या ठिकाणी दुसऱ्याच व्यक्तीला आणून बसवण्यात आला. त्या राखी माने यांची निल यांना तातडीने निलंबित करून त्याची प्रतिनियुक्ती रद्द करावी अशी एक प्रमुख मागणी आहे. दुसरी मागणी महत्वाची आहे की गेल्या अठ्ठावीस वर्ष झाला प्रभू श्रीरामाचा वनवास चौदा वर्षाचा होता, पण लक्ष्मी विष्णू कामगारांचा वनवास जे ना अठ्ठावीस वर्ष झाला तो संपायला तयार नाही.
तर हे अठ्ठावीस वर्षापासून त्यांच्या घराचा प्रश्न आजही पेंडिंग आहे. त्यापैकी बत्तीसशे पैकी अनेक कामगार मृत्यू झाले आणि आज सुद्धा त्याचे कुटुंब रस्त्यावर आहेत, त्यांच्या घराचा प्रश्न आजही निकाली लागला नाही. आपण बघितलं तर कुणी काहीच केलं नाही. त्या बहिणीला पंधराशे रुपये देतात शासन, देऊ द्या, पण जे कामगार तीस तीस चाळीस चाळीस वर्ष या सोलापूरच्या मातीसाठी रात रात राबलं त्याच्या कुटुंबाला नऊशे आणि हजार रुपये पेन्शन दिले जाते. ते पेन्शन कमीत कमी सहा हजार रुपये दिली पाहिजे, ही एक मागणी आहे. तिसरी मागणी आहे की आता आपण बघितलं असेल की महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाचं आंदोलन पेटलेलं आहे. मनोज जरांगे साहेब खूप ताकदीने काम करतात, तर त्यांना या ठिकाणी आपण सपोर्ट देण्यासाठी, पाठिंबा देण्यासाठी मराठा समाजाला आरक्षण दिलं पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील तमाम मुस्लिम समाजाला सुद्धा आरक्षण दिलं पाहिजे, या ही प्रमुख मागणी आहे. चौथी मागणी, एस एस नावाची कंपनी आहे आपल्याकडे, बायोमेडिकल वेस्टचं काम आहे, ते अत्यंत चुकीचं आणि बेकायदेशीरपणे काम करतं. शहराच्या भौगोलिक परिस्थितीला धोका निर्माण झाला, त्या कंपनीचा ठेका रद्द करून संबंधितावर गुन्हे दाखल करावे, ही सुद्धा प्रमुख मागणी घेऊन आज आम्ही मोर्चा कलेक्टर ऑफिसवर नेणारच आहोत. आणि जर पोलिसांनी जर कारवाई करायची असेल तर पोलिसांनी खुशाल कारवाई करावी. आमचा मोर्चा हे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत जातील. यांच्या भावना जिल्हाधिकारी साहेबांना समजणं गरजेचं आहे. पोलिसांचा आमचा वाद नाही, वैर पण नाही आणि कधीच नसणार आहे. पण पोलिसांना कोणीतरी चुकीचं ब्रीफ करून या ठिकाणी पाठवलं आणि आमचा मोर्चा अडवलेला आहे. थोड्याच वेळेत मोर्चा इथून सोलापूर आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकणार आहे.
हो, तुम्ही अतिशय ज्वलंत मुद्दा मांडलेला आहे. मराठा आणि मुस्लिम आरक्षणाबद्दल हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे. सकाळीच मनोज जरांगे यांनी त्यांचं उपोषण मागे घेतलेलं आहे आणि तेरा ऑगस्ट ही अल्टिमेटम दिलेली आहे. तर हा ज्वलंत मुद्दा घेऊन तुम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेला आहे. पहिल्यांदाच म्हणजे मराठा आरक्षणाची मागणी करत प्रहार जिल्हाधिकारी कार्यालयावर जात आहे. तर काय हे तुमचं?
खरं तर आपण गेल्या एक वर्षापासून पाहत आहे की मराठा आरक्षणाचा मुद्दा त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महाराष्ट्रात गाजत आहे. आमचे नेते बच्चूभाऊ कडू यांनी सुद्धा वेळोवेळी सांगितले की बाबा मराठ्यांच्या पोरांना त्या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. आणि मनोज जरांगे पाटलाची भूमिका ही आपण पाहता की मराठ्यांच्या पोरांच्या सोबत किंवा मराठ्यांच्या जातीसोबत मुस्लिम धर्माला किंवा मुस्लिम समाजातील ज्या काही जाती आहेत ज्या आरक्षणापासून अजून वंचित आहेत त्यांना सुद्धा या ठिकाणी आरक्षण मिळालं पाहिजे. त्यासाठी प्रहार आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या मोर्चाच्या माध्यमातून मैदानात उतरलेले आहे. येत्या नऊ ऑगस्टला आमचा एक संभाजीनगरच्या आयुक्त कार्यालयावर मोर्चा आहे, त्या सुद्धा मोर्चात आमची ही मागणी प्रमुख असणार आहे. त्यानंतर मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावर त्या ठिकाणी वर्षा बंगल्यावर आम्ही नऊ ऑगस्ट नंतर साधारणतः आपल्या पत्रकार बांधवांना ती तारीख कळवली जाईल. या प्रमुख मागण्या, यात प्रमुख मागणी मराठा आरक्षण आणि मुस्लिम आरक्षण या पद्धतीची जी आमची मागणी आहे त्या मागणी तीव्र करत आम्ही मुख्यमंत्री का वर्षा बंगल्यावर सुद्धा त्या ठिकाणी जाणार आहोत.
तो सगळे सोयऱ्यांच्या कायद्याबद्दल अजूनही संभ्रमात आहे सगळं मराठा समाज. सगळे सोयऱ्यांचा कायदा अजूनही प्रशासन देखील निर्णय जाहीर करत नाही, तर प्रहार आता काय पाऊल उचलणार? कठोर पाऊल असेल का म्हणजे निर्मळ पाऊल असेल का सरकारला धारेवर धरण्याचा प्रयत्न?
आपण पाहता की मुख्यमंत्र्याचा बंगला ताब्यात घेणं म्हणजे हे साधं पाऊल नाही, हे कठोरच पाऊल आहे. प्रहारच्या माध्यमातून आम्ही या दोन्हीही समाजाच्या मागणीसाठी बच्चूभाऊंच्या मार्गदर्शनाखाली त्या ठिकाणी बच्चूभाऊ सुद्धा यावर सहमत आहेत, त्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्या ठिकाणी वर्षा बंगला ताब्यात घेण्याचं सुद्धा काम करू. याचा अर्थ प्रहार मोठ्या ताकदीने आणि आक्रमकरित्या मैदानात उतरणार आहे.
म्हणजे मराठा आरक्षणासाठी मुख्यमंत्र्यांचा बंगला ताब्यात घेणार असेल.
शंभर टक्के घेणार, नक्की घेणार.
अजित भाऊ, तुम्ही देखील ह्या आंदोलनात सहभागी झालेला आहेत, काय सांगाल? हे जे आहे एवढं मॉब जे जमा केलं आहे, हे विधानसभा निवडणुकीपूर्वी एक शक्ती प्रदर्शन आहे का प्रहार संघटनेचा?
विधानसभा निवडणूक वगैरे काही नाही. विधानसभा निवडणूक ही लोकप्रतिनिधींची असती, पण लोकप्रतिनिधी आमच्या मागण्या तिथपर्यंत पोहोचवत नाहीत विधानसभेत, म्हणून हे शेवटी आम्हाला पाऊल उचलावं लागतंय. जेणेकरून मराठा आणि मुस्लिम समाजाला पाच मुस्लिम समाजाला पाच टक्के आरक्षण आहे आणि मराठा समाजाला सुद्धा सगळे सोयऱ्यांचं जे काही आहे तो प्रश्न प्रलंबित ठेवलेला आहे. जरांगे पाटलांनी एवढं मोठं पाऊल उचललं तरी अजून प्रशासन आणि शासन जागं होत नाही. मग शेवटी आम्ही सुद्धा कुठेतरी त्यांना मदत केली पाहिजे या हेतूने आम्ही म्हणजे प्रहारच्या वतीने एक आक्रमक पाऊल उचलत आहोत. आणि जेणेकरून वेळोवेळी जर एखादा चळवळीतला माणूस असेल तर त्याला दाबण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे, खोटे गुन्हे दाखल करत आहेत. राखी माने मॅडमनी सुद्धा माझ्यावर खोटा गुन्हा दाखल केलेला आहे. त्याच्यासाठी सुद्धा आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्रव्यवहार करून बच्चूभाऊंच्या माध्यमातून आम्ही तिथपर्यंत पोहोचणार आहोत. आणि
आता आता बंगला ताब्यात घेणार का सगळ्या मागण्या?
शंभर टक्के आम्हाला अटक करू दे किंवा उचलून टाकू दे, आम्हाला जेलमध्ये टाकू दे, पण आम्ही आमचं काम करत राहणार.
आम्हाला गोळ्या घातल्या तरी आम्ही मुख्यमंत्र्यांचा बंगला ताब्यात
तरी बंगला ताब्यात ताब्यात घेणार
अचानकपणे
घेतल्याशिवाय राहणार नाही,
म्हणजे घेणार.
अचानकपणे अचानकपणे मग तिथे शंभर असतील, हजार असतील, दोन हजार असतील, एवढे
अचानक राहणार. अचानकपणे प्रशासनाला आता सांगणार नाही. कारण काय, तीन विषय महत्वाचे, मराठा समाजाला आरक्षण, मुस्लिम समाजाला आरक्षण, त्याचबरोबर लक्ष्मी विष्णू कामगारांना घरे सुद्धा मिळणं तेवढंच महत्वाचं जेवढं आहे आरक्षणाचा विषय महत्वाचा आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा बंगला ताब्यात घेणार आहे. यासाठी लाटा घाला, गोळ्या घाला, काय करायचं करा, पण प्रहार हे आक्रमक होऊन हे आंदोलन केल्याशिवाय राहणार.
आम्ही
तर आपल्यासोबत होते प्रहार पक्षाचे पदाधिकारी, यांनी मुख्यमंत्र्यांचा बंगला ताब्यात घेणार असं इशारा दिलेला आहे. मार्केट टाइम्सचा इरफान शेख, सोलापूर.
प्रहार जनशक्ती पक्षाचा.
कामगार सर्वजण एक सर्वजण इकडे या, सर्वजण आपली एकजुटी दाखवणं गरजेचं आहे. इकडे तिकडे थांब, लांब लांब थांबू नका. कामगारांनी सर्व एक ठिकाणी थांबावे. कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतं ते येत नाही? अरे कोण म्हणतं ते येत नाही? सर्व कामगार एक ठिकाणी या सर्वजण. एक दोन एक मिनिट.
कामगार एकजुटीचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा. अरे कोण म्हणतो देत नाही, अरे कोण म्हणतो देत नाही, अपना भिडू.
इकडे या, इकडे या सगळे. आपले लोक तिथे काय करायला? या इकडं.
सर्वजण इकडे या.
तिकडे काय जेवायला बोलायला या इकडे, आपल्या इकडे चला.
कामगारांना कामगारांना हात जोडून विनंती आहे, आपली एकजुटी दाखवणे गरजेचं आहे. पोलीस बांधव सर्व आपल्या सोबत आहे.
या सगळे इकडे या इकडे सगळे.
प्रहार पक्षाचे कार्यकर्ते कामगार सगळे मागे या. प्रहार पक्षाचे कार्यकर्ते कामगार मागे या. प्रहार पक्षाचे कार्यकर्ते लक्ष्मी विष्णू कामगार आपण सगळेजण मागे येऊन उभं राहावं.
कट करून हे करा.
सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना विनंती आहे की त्यांनी मागे येऊन उभं राहावं. सर्व पदाधिकारी कार्यकर्ते कामगार
हो या की हो मामा, इथं या की हो.
यांना विनंती आहे की त्यांनी.